श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरलकर आणि आपण सर्वांना माझ्या स्नेहपूर्वक नमस्कार. सावंतवाडीच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी निवडणूक लढण्याची आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, माननीय खासदार नारायण राणेजी, माननीय पालकमंत्री नितेश राणेजी, माझे शक्तिस्थान युवराज लखमराजे भोसले आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी माझा मनपूर्वक नमस्कार. आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेले काही दिवस सावंतवाडीचे लोकांशी वार्तालाप केलं आणि सावंतवाडीचे लोकांनी आणि आम्हाला भरभरून प्रेम दिलं आणि स्वीकार केलं. यासाठी आपण सर्वांचे आभारपूर्वक नमस्कार. मला आपण सोबत एक पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. जेव्हा मी वॉर्ड नंबर 4मध्ये फिरत होते तेव्हा माझी भेट एक आजींशी झाली होती. आजींनी मला जवळ बसून घेतलं आणि सांगितलं की तुमचे जे विचार आहे सावंतवाडी विकासाचे ते मला खूप आवडले. तुम्ही काम करा, आम्ही निश्चित तुमचे पाठी आहे आणि काय काळजी करू नका. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्टी आहे, कारण आपला हेच प्रेम काम करण्याची आम्हाला ताकद देत आहे. जेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार घरोघरून फिरून प्रचार करत होते आणि सावंतवाडीच्या विकासाचा अभ्यास करत होते तेव्हा आम्हाला जाणवले की सावंतवाडी शहराला नियोजनाचा 350 वर्षाचा इतिहास आहे. आमचे पूर्वज रघुनाथ महाराज आणि श्रीराम महाराज यांनी सावंतवाडी शहरासाठी ड्रेनेज सिस्टम उभी केली होती. आज सावंतवाडीच्या लोकसंख्या वाढली आहे. ते लक्ष घेऊन टाउन प्लॅनिंग इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ते आम्ही प्रयत्न करणार आहोत. सावंतवाडीची आरोग्य सुविधा सुधारण्याची अतिशय गरज आहे आणि हे मी निश्चित सांगू शकते की आम्ही लक्ष देणार.
तिसरी गोष्टी आम्हाला जाणवली की सावंतवाडीमध्ये रोजगार आणि पर्यटनाची गरज आहे. हायवेमुळे सावंतवाडीच्या बाहेरून जाणारा लोक सावंतवाडीमध्ये येऊन आपल्या शहरमध्ये राहतील, यासाठी सावंतवाडीमध्ये हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि मनोरंजन सुविधा वाढायची गरज आहे. त्यामुळे आपली लाकडी खेळणी, काजू, कोकम आणि स्थानिक वस्तूंना बाजारपेठ भेटेल. मी माझं शिक्षण बिझनेस मॅनेजमेंट आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये केलं आहे. माझ्या शिक्षणाचा उपयोग करून सावंतवाडी लोकांना नवीन बिझनेस चालू करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार आहोत. शहराची वॉटर स्कीम, शहरातील ST stand, weekly बाजार या सर्व गोष्टींना आम्ही लक्ष देणार आहोत. आणि सर्व महत्त्वाची हे गोष्टी, मला सावंतवाडीचे महिलांसाठी रोजगार वाढायचा आहे. मला सावंतवाडीचे महिलांना आत्मनिर्भर बनवायचा आहे. आमच्या BJP पक्षाने सावंतवाडी शहरासाठी वचननामा तयार केला आहे आणि आपण सर्वांना भारतीय जनता पार्टीला यश दिले तर आम्ही ते करून दाखवू. मी सावंतवाडीकरांची सून आहे आणि हे माझं सौभाग्य आहे. आमचे पूर्वज बापूसाहेब महाराज, पार्वती देवी, शिवरामराजे भोसले आणि माझे राजमाता सत्वशीला देवी भोसले यांनी संस्थान व सावंतवाडीच्या लोकांसाठी खूप चांगलं काम केलं आहे आणि हे माझ्यासाठी अभिमानची गोष्टी आहे. आम्ही त्यांचा वारसा पुढे घेऊन जाणार आहोत. मला सावंतवाडीकरांनी मुलगी, बहीण आणि सुनेसारखे प्रेम दिले आहे आणि मी मला मनापासून स्वीकारले आहे. राजकारणात मी नवीन आहे, पण विकसित सावंतवाडी हे माझी जिद आहे. आणि आज सावंतवाडीची परिस्थिती बघून माझी हे जिद वाढली आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने पुढील 5 वर्षमध्ये सावंतवाडी कायापलट आम्ही करून दाखवणार आहे. आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवारांना भरभरून मत देऊन विजयी करावे हे नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावंतवाडी.
धन्यवाद. आपण ज्या घराण्यात